किराना पहाड़ी ਦੇ ਵਿੱਚ ਅਟੈਕ ਹੋ ਗਿਆ, ਮਿਜ਼ਾਈਲ ਅਟੈਕ ਹੋਇਆ, ਦੂਜਾ ਇੱਕ ਹੋਰ ਅਟੈਕ ਹੋ ਗਿਆ।
हे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतायत. आपणही पाहिला असेल. किराणा हिल्सवर भारतानं अटॅक केला असल्याचा दावा करणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केला जातोय. भारतानं 9 आणि 10 मेच्या मध्यरात्री पाकिस्तानमधल्या वेगवेगळ्या एअरबेसेसला लक्ष्य केलं. पाकिस्तानी एअरफोर्सचे 8 ते 9 एअरबेस भारतानं उडवून दिले. अगदी सरगोदापर्यंत हा एअर स्ट्राईक केला गेला. यानंतर DGMOची पत्रकार परिषद पार पडली. यामध्ये किराणा हिल्सवरील हल्ल्यासंबंधी एक प्रश्न पत्रकारानं विचारला. यावर एअर मार्शल AK Bharti यांनी काय उत्तर दिलंय ते आधी बघा.
Kirana Hill houses some nuclear installation. We did not know about it. Okay. And we've not hit Kirana Hills, whatever is there.
आता भारती म्हणतायत, आम्ही अशा कुठल्याही ठिकाणी हल्ला केलेला नाहीये. सोशल मीडियावर फिरणाऱ्या अनेक दाव्यांमध्ये असं म्हटलं जातंय की भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानच्या सरगोदामधील अण्वस्त्र साठ्यांवर हल्ला केला. भारतीय मिसाईलची जी लक्ष्य ठरली होती त्यामधलं सरगोदामधलं मुशफ एअरबेस हे एक महत्त्वाचं लक्ष्य होतं अशी ही चर्चा होती. एअर मार्शल AK Bharti यांनी मात्र किराणा हिल्सवरच्या हल्ल्याच्या वृत्ताचं खंडन करून टाकले. मुशफ एअरबेस आणि सरगोदा ही दोन्ही ठिकाणं एकमेकांपासून 7 किलोमीटर अंतरावर. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दातेरी पर्वत शिखरांच्या पायथ्यापासून धुराचे लोट उठताना दिसतायत. व्हायरल फुटेजमध्ये आजूबाजूच्या शिखरांवरून सुद्धा धूर येत असल्याचं दिसून येतंय. आता kirana hills नेमकं काय आहे ते बघा. 2023मध्ये एक रिपोर्ट प्रकाशित झाला होता. यामध्ये kirana hills आणि जवळपासच्या भागांना सब क्रिटिकल न्यूक्लिअर टेस्ट साईट म्हणून ओळखलं गेलं होतं, जे bulletin of the atomic scientist नावाच्या NGOनं पब्लिश केलं होतं. या रिपोर्टमध्ये असं सुद्धा सांगितलं होतं की या ठिकाणी युद्धसामग्री साठवण, TEL अर्थात ट्रान्सफर इरेक्टर लॉन्चर गॅरेज आणि किमान 10 भूमिगत साठवण सुविधा आहेत. तर सरगोदा गॅरिसन हे किराणा टेकड्यांच्या आजूबाजूला वसलेलं एक मोठं कॅम्पस, ज्याचा वापर पाकिस्ताननं 1983 ते 1990 दरम्यान त्यांच्या न्यूक्लिअर प्रोग्राम चालवण्यासाठी केला होता असं म्हटलं जातंय. या व्हिडिओत दावा केलेल्या हल्ल्यानंतर किराणा संकुलाच्या उपग्रह प्रतिमा उपलब्ध नव्हत्या, ज्यामुळे त्याचं विश्लेषण करणं अवघड जातंय. दरम्यान पाकिस्तानसाठी kirana hills म्हणजे जीव की प्राण आहे, कारण पाकिस्तानकडं असलेली सर्वात मोठी ताकद तिथं स्टोअर केलं असल्याचं बोललं जातंय. त्यातच किराणा हिल्सवरील भारताकडून हल्ल्याचे व्हिडिओ जोरात व्हायरल होत आहेत. मात्र याला भारतीय सैन्यांकडून मात्र दुजोरा मिळालेला नाहीये. Bureau report, Mumbai Tak.